आजचं जे कातरखटावचं मैदान झालं ते मैदान खऱ्या अर्थानं गाजवलं ते म्हणजे बैजा आणि लखन. दादा नमस्कार.
नमस्कार.
परिचय द्या तुमचा.
मी संभाजी भोसले, विवेकभाऊ मोडक बैजाचे मालक आणि सर्व आमचे मित्रमंडळी वडकीकर.
दादा, वडकीहून सुद्धा पूर्ण टीम आल्या तुमची आज.
कायमच बैलाबरोबर तेवढी टीम असते.
हां दादा, काय सांगचाल आजच्या कातर खटावच्या मैदानाबद्दल, कसं झालं मैदान?
मैदान एकदम नियोजनबद्ध, सुट्टीपासून निकालापर्यंत सर्व काय नियोजन एकदम उत्तम होतं. मैदान म्हणजे एकदम पारदर्शक चालू आहे, अजून चालूच आहे.
दादा, आज कसं नियोजन लावलेलं? कारण लखन आता सध्याला टॉपलाच पळतोय आणि आपला बैजा पण टॉपलाच पळतोय.
हो. हो.
नियोजन कसं लावलेलं काय आज?
नियोजन बैलाचे मालक विवेकभाऊ मोडक यांनी स्वतः संभाजीनगरचे मालक असतील चव्हाण पाटील त्यांच्याशी संपर्क करून दोघांच्या संमतीनं आज पायरा झाला, गाडी पळाली आणि गाडीला यश आलं.
दादा, निम्म्यापासून गाडी अनेक बघितलं मी की सगळ्या टॉपच्याच गाड्या होत्या, म्हणजे 8च्या 8 टॉप गाड्या होत्या.
हां. हो, नक्की. हो.
त्यात पण सुट्टी गाडी आली आज.
हो नक्की, गाडीला गतीच तेवढी होती. ड्रायव्हर लोकांचं श्रेय, सुट्टी मेकरचं श्रेय, सर्व टीमचं श्रेय म्हणायचं आणि सर्वात महत्त्वाचं त्यांचं स्पीड, बैलांचं कर्तृत्व.
हां. दादा, तुमच्याबरोबर एवढी टीम असत्या, कारण टीम वर्क असल्याशिवाय बैल गुलालात राहत नाही एकंदरीत.
हो नक्की.
काय सांगचाल?
काय बैलाचं स्पीड, बैल टीमवर्क आहेच, बैलावरती तेवढं प्रेमच आहे अटूट सर्वांचं. मोरेन सरकारने सांगितल्याप्रमाणे की संयम बाळगला की यश मिळतं, तोच प्रकार बैजाचा.
हां.
बैजाने आम्हाला आज काही कालावधीपूर्वी बैल आजारी होता, आजारातून उठून आज बैलानी जे त्याचं पहिलं स्पीड होतं त्या स्पीडवरती बैलांनी गटही पास केला, लांब अंतरांनी सेमीही सुट्टा पास केला, बैल फायनलसाठी पात्र ठरला.
दादा, ह्या बैलगाडी क्षेत्रात संयम पाहिजे.
100% खरं.
काय काय होतं संयम, अनेक जण आहे ना एक दोन एक दोन मैदान झाल्यावर फायनलमध्ये राहिले हुरवून जाते, पण तुम्ही संयम बाळगला आणि मध्यंतरी काळात आजारी पण होता, काय झालं होतं नेमकं?
नक्की नक्की. हो. हो. थोडंसं पोटाचा प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे बैल बसून ठेवला होता.
हां, किती दिवस साधारण बसून होता?
आम्ही 2-3 महिने, 3 महिने बैल बसून ठेवला.
3 महिने बसूनच होता. आणि आता कोणकोणती मैदान झाली पाहिजे?
मोरगावच्या मैदानात बैल फायनलला राहिला, आजही बैल फायनलला राहिला, काढला तसा बैल फायनललाच राहिला.
फायनल राहिलेलं. हां. म्हणजे मित्रांनो आहे ना, ह्यांचं टीम वर्क, त्यात ह्यांचं प्रयत्न, तुमच्या प्रयत्नामुळेच बैजा कायम तुम्हाला दादा गुलाला ठेवतो.
हो नक्की.
आज दादा मोठं नियोजन लावलंय, काय सांगा?
मोठं नियोजन म्हणायचं असं तर हा पण बैल टॉपचाच होता आणि आहे, आणि अजून बी त्यांनी सिद्ध करून दिले की मी एक नंबरमध्येच पळतोय.
हां, आहे.
मालक लोकांच्या याच्यामुळं ते आज योग जुळून आला गाडीचा दोन्ही पळायचा. लखनबद्दल सांगायचं म्हणलं तर तो जसा आपल्या भागात आलाय संभाजीनगरवरून तसा तो टॉपचाच बैल ठरलाय.
एक नंबरमध्ये.
मोठ्या मोठ्या मैदानात त्यांनी एक नंबर केलेला आहे. आम्हालाही आनंद आहे आज ती दोन्ही बैल एकत्र येऊन पळाली. त्या बैलाच्या पायऱ्यात आम्हालाही पळायला मिळालं, समाधान आहे आम्हाला.
दादा काय हो, म्हणजे एवढ्या मोठ्या बैलांबर आपल्या बैलानं टॉपला पळतोच, पण पहिल्यांदाच गाडी पळाली आज आणि गाडीला स्पीड ही म्हणावं जोगं लागलं, खूप लागलं स्पीड.
हो हो, नक्की नक्की नक्की.
तर दादा आहे ना, आजारपणातनं उठल्यावर पैऱ्याला असेल अडचण आली का हो बैजाला?
नाही अडचण आली, कारण बैलाचं नाव पहिलंही तसंच होतं.
हा.
आम्हाला सर्व टॉपच्या बैलांचं सहकार्य आहे, म्हणजे जेवढी टॉपला पळते तेवढ्यांचं.
हा.
आजारपणातून उठल्यानंतर मोहित शेटनी भाऊंच्या शब्दाला किंमत देऊन किंवा आमचे रणजित भाऊ, सर्व टीम असेल, ड्रायव्हर विशाल भाऊ असतील, बबलू चाचा असतील, आमचे शुभम, सर्व आमची टीम असेल वडकीची, त्यांनी नियोजन करून बकासूर बरोबर फेरे काढले.
हम्म. हा.
मग बैल पूर्ण बकासूर बरोबर चांगल्या पद्धतीने पळला. त्यानंतर मग म्हणलं की आज बैल आता बाहेर काढला पाहिजे.
हम्म.
भाऊंनी तसं नियोजन केलं आणि आज त्या नियोजनाला यश आलं.
हम्म. आज दादा आजारपणातनं बाहेर निघाल्यानंतर देवाबरच घातला बकासूरवर.
लखन, हा बरं बरं, हां,
म्हणजे आजारातनं बाहेर निघाला आणि बैलातला म्हणजे विठ्ठलच म्हणावं बैलगाडी क्षेत्रातला, त्याच्याबर पळून आज तो सध्याला टॉपलाच पळतोय.
हो हो हो.
काय सांगाल दादा, ह्या बैलगाडी बंगल्यापेक्षा गाडीपेक्षा ह्या गुलाल लय महत्व आहे ह्या क्षेत्रात.
नाही, आमचं तर पहिल्यापासून भाऊंचं म्हणणं असंच आहे. भाऊ वैयक्तिक एवढे फायनल झाले, एवढे एक नंबर झाल्या, बैल महाराष्ट्र केसरी झाला, हिंद केसरी झाला, महान भारत केसरी म्हणा भारत केसरी झाला वडकीमध्ये.
हा. हम्म.
पण आम्ही भाऊन कधीच बक्षीसाठी किंवा कोणत्या गोष्टीसाठी अपेक्षा नाही आहेत त्याच्याकडून.
हम्म.
तो आमच्या अपेक्षा गुलालानीच पूर्ण करतोय.
हा. दादा, हे गुलाल मिळाय खूप संघर्ष असतो आणि तो संघर्ष तुम्ही खूप केला ह्या गुलालासाठी.
आम्ही करतोय आणि आमच्यापेक्षा जास्त बैलाचा संघर्ष आहे आणि बैल त्या संघर्षास पात्र ठरतोय.
हा. हा, म्हणजे तुमच्या प्रयत्नाला तो प्रयत्नच देतो, यश देतोय तुमच्या प्रयत्नाला.
हो, यश नक्की नक्की यश.
दादा काय हो, म्हणजे आजारातनं बाहेर आल्यानंतर काय काय अडचणी आल्या हो?
नाही, अडचणी काहीच नाही.
हा.
आजारपणावरती त्यांनी मात केली. त्याची स्वतःची ह्युम्युनिटी पॉवर म्हणजे म्हणजे म्हणतात ना शक्ती, ती भरपूर आहे.
हा. हम्म.
आणि मालकाचं म्हणजे जे मालकाने हे केलंय, संयम बाळगलाय, त्याचं फळ आहे ते.
संयम बाळग. हा. हा. दादा तुमची टीमही खूप मोठा आहे, सहकार्य असल्याशिवाय बैलगाडी क्षेत्रात बैल गुलालात राहत.
हो हो, नक्की. बैलगाडी शर्यत क्षेत्रात माणुसकी जपणे आणि गर्व न करणे.
हा. हा.
माझा बैल आज पळतोय, उद्या दुसऱ्या कोणाचा पळणार आहे, कोणाचा नाही कोणाचा पळत राहणार आहे. त्यामुळे गर्व न करणे आणि सर्वांनी एकत्र एकामेकाला संयम सहकार्य करून पैरे करणे, त्यातच यश येते.
हम्म. हम्म.
तर दादा, ह्या बैलगाडी क्षेत्रात जर गुलाल पाहिजे असला तर संयम, शांतता लागते ह्या बैलगाडी क्षेत्रात. काय सांगचाल याबद्दल?
हो हो. काय तसा भाऊ, तेच की परत तोच विषय येतोय की बैलांची कंडिशन, बैल आजारी आहे का, बैल काय कंडिशनला, हे बघून पळवणे एवढंच.
दादा, काय हो, तुम्ही आजारात त्याला पळवलाच नाही, तुम्ही 3 महिना वेटिंगलाच ठेवला का हो?
नाही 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 नाही, बांधूनच ठेवला होता.
का ठेवलेलं नाही?
आता आजारपणात पळवायचा कसा?
हा.
आपल्या घरी एखादं बाळ आजारी असलं तर आपण त्याला समजा शाळेत पाठवत नाही किंवा काय, त्याची सगळी काळजी घेतो, त्याप्रमाणेच तो आमच्या घरातलाच एक मेंबर आहे सर्वांच्या वडकीवाले.
हा. दादा, कशी काळजी कशी घेतली म्हणजे त्याचं खूप फॅन फॉलोइंग खूप आहे त्याचं.
आता ते दवाखान्याचं सर्व काय मी तुम्हाला सांगू शकत नाही की काय काळजी घेतली, कशी घेतली, पण काळजी घेणारी टीम अशी आहे की घरातला एक मेंबर म्हणून तुम्ही समजून जावा, घरातल्या एका व्यक्तीसारखे आम्ही त्याची काळजी घेतो सर्व आमची टीम.
हा. हा. मित्रांनो, त्यांच्या टीमकडे ही जाऊया आपण.
सर्व जे आहेत ते बैलाचे मालकाप्रमाणे.
जे म्हणजे
जे बैला संघ आहेत ते कोण म्हणजे भाऊ म्हणतात बैल हा सगळ्यांचा आहे, वैयक्तिक कुणाचा नाही, बैल हा सगळ्या टीमचा.
हा. हा. बैल प्रत्येक टीम असल्याशिवाय दादा गुलालात राहत नाही.
आणि पोरं असल्याशिवाय पण बैल पळवता येत नाही.
म्हणजे हा, मालकांपेक्षा सर्व पोरच मालक आहेत त्याचे.
पोरांच्या ह्याच्यावर आपण सगळं करतो. हो, पोरांचं, टीमचं.
टीम वर्क असल्याशिवाय भैया बैल गुलालात राहत नाही.
हो,
काय सांगचाल?
आता टीम म्हणजे एक वेळ जेवत नाही पण बैलाची काळजी घेतात. बैल आजारी होता तर 12-12 1-1 वाजेपर्यंत गोट्यावर बसून राहायचे.
हा.
पोरं जेवत नसायचे पण बैलाला औषधं पाणी वेळेच्या वेळेला करायचे.
हा, त्याचंच यश तुम्हाला आज तो कायम देतोय.
आज आज मी आज जे दाखवून दिलं त्यांनी.
हा. दादा, काय हो, म्हणजे आजारातनं उठल्यानंतर काय काय झालं, कोणकोणत्या मैदानात राहिला तो आजारातनं उठल्यापासून?
आजारातनं उठल्यापासून म्हणजे बसूनच होता बैल. बकासूर बरं फेरे काढले आपण त्या दिवशी मोरगावला फायनलला राहिलो आणि त्याच्या आज
मोरगावला कुणाबरोबर होता आज?
ते लखनवाल्यांच्या ओम्या बरं ते दुसरा हो हो.
ओम्या बरंच का? त्यांच्याच बैलाबरं आज लखन सोबत.
आज लखन सोबत पळालो.
आजारातनं उठून दादा देवाबरच पळाला, बकासूर बर.
हो.
म्हणजे तो बैलगाडी क्षेत्रातला देवच म्हणावं लागेल, त्यानं रुटीनला आणलाच बैजाला.
हो, पाहिजे आणला तो बैल म्हणजे देवच, बकासूर म्हणजे देवच.
काय सांगाल बकासूर बद्दल? काय
बकासूर बद्दल बोलणं तेवढं कमीच आहे.
दादा धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज मित्रांनो कातरखटावचं मैदान झालं, त्या मैदानाचा मानकरी ठरलाय आपला लखन आणि बैजा. दादा, काय सांगचाल आजच्या मैदानाबद्दल, कसं झालं मैदान?
मैदान चांगलं झालं, गाडी बी चांगली पळाली.
हा दादा, आज कसं नियोजन लावलेलं लखन आणि बैजाचं?
आणि शेपलं झालं नियोजन आधी झालं झालेलं.
हा. दादा, मध्ये वडकीचं काहीतरी मैदान झालं, त्यात ओमी आणि बैजा पाहिले काय, म्हणजे त्या करंजेपूल, हा मोरगावच्या मैदानात, त्यात पण गाडी तुमची गुलालात राहिली, ओम आणि बैजा पळाला आणि आज लखन आणि बैजाच नियोजन.
हा. हा, पळाली. नाही, आता आपल्या करंजी ह्याच्या मैदानात, मोरगावच्या मैदानात. हा, राहिली होती. पाहिजे पळाला होता. हा, आज पाहिजेचं लखनचं नियोजन झालं.
दादा, आज सगळ्या सेमी टॉपच्याच गाड्या होत्या, त्यात पण सुट्टा निघाला आपला.
हा.
है ना, म्हणजे त्याला लखनला सवयच लागल्या सुट्ट्या निघायची कायम.
नाही. नाही, गाडी बी चांगली पळाली दोन्हीची.
हा.
काय असं हे नाही, उन्नीस बीस पळाली नाही, अशी गाडी स्पीडने पळाली.
दोघं चोरशे एक चोरच लागले दोघांच्यात पळण्यात, है ना?
हा. पळायचं म्हणजे लवकर कसं या गाड्या कशा अंतर टाकायचं त्यांच्या डोक्यात तेवढं होतं.
दादा, कसं वाटलं आजचं कातर खटावचं मैदान?
एक नंबर झालं.
आता दादा कुठं असतो लखन आता सांभाळायला का संभाजीनगर वरून आला?
नाही, सोमेश्वर मध्ये असतो.
हा.
स्वरा विकास गायकवाड यांच्या घरी असतो.
तुमची टीम ही खूप मोठी आहे आणि लखन सोबत कायम असते तुमचे सहकारी.
हा. हा, सगळीच असतात.
दादा, सहकारी असल्याशिवाय ह्या बैलगाडी क्षेत्रात गुलाल मिळत नाही, काय सांगताल?
हा, नाही नाही, ही बरोबर आहे तुम्ही म्हणताय.
हा.
सगळे एका जीवानी केलं तरच गुलाल आहे.
हा.
नाहीतर एक इकडं एक तिकडं असं नाही ना.
हा. दादा, काय हो, म्हणजे ह्या गुलालासाठी अनेक जण खूप झटत असतात.
आहे नाही, सगळ्यांना फळ मिळणार की एक ना एक दिवस सगळ्याच्या दावणीला बैल पळणार.
हा. हा. दादा, ह्या बैलगाडी क्षेत्रात संयम पाहिजे. काय सांगाल?
हा, महत्वाचा संयम पाहिजे.
हा, काय सांगाल त्याबद्दल?
काय नाही, प्रत्येकाला एक ना एक दिवस येणारच आहे.
हा.
<clears throat> ह्या बैलगाडी क्षेत्रात माच करून चालत नाही.
हा.
महत्वाचं म्हणजे
हा. म्हणजे ह्या बैलगाडी क्षेत्रात दिवस प्रत्येकाचे येणार.
प्रत्येकाचेच येणार.
हा.
प्रत्येकाच्या दावणीला एकदा तरी बैल चांगला पळून जाणारच.
हा. मग दादा, आता आहे ना, अनेक जण वायदे असेल ह्यानं पळतात, पण आपला लखन शब्दाव पळतो आणि शब्दाव पळल्यामुळेच त्याला एक नंबर कायमच मिळत राहतो.
हम्म. शब्द हा. हा, बरोबर आहे.
काय सांगाल?
नाही काय तसं काय बैलांच्या ह्याच्यावर आहे, आपण काय तेव्हा बैल पळाली तर आहे आपण.
हा. तर मित्रांनो आहे ना, आपण भैयांकडे पण जाऊया. नमस्कार.
नमस्कार.
भैया, एखाद्या खेळाडूला पण आहे ना एवढी मालिश करत नाही. एखाद्या कोणता कबड्डीचा असेल, खो खोचा, क्रिकेटचा प्लेअर असतो, त्याला मित्रांनो झेंडू बाम असेल, बाम लावून तयारी करतात. तशीच तुम्ही लखन सेमीला पाय जायच्या आधी तयारी केली.
हो, तयारी केली. तयारी केल्याने काय असतं की बैल फ्रेश होतो. फ्रेश असल्यामुळं बैल गती पण लावतो तेवढी.
दादा आहे ना, अशी अनेक तुम्ही बघतच असाल की बैल आणला की तो उन्हातच असतो कायम, पण तुम्ही लखनची गादीपासून त्याला मालिश करण्यापर्यंत तुम्ही त्याची तयारी घेता आणि त्याचं फळ तुम्हाला तो कायम देत राहतो.
हो. कायम आम्हाला गुलालात ठेवले त्याने ते.
हा.
आम्ही जेवढे समजा जेवढे कष्ट करतो ना, त्याला ते बी कळतंय, त्यामुळे त्याने आम्हाला कंटिन्यू गुलालात ठेवलंय.
हा. दादा, तुमचं लखन इकडे आल्यापासून एक नंबर त्याचा सुटलाच नाही.
नाही, होत असतं एखाद्या वेळेस, पण मग तो कंटिन्यू लगेच दुसऱ्या मैदानाला लगेच रिकवर करणार की लगेच गुलालात आणणार आम्हाला.
हा. दादा, ही बैलगाडी क्षेत्रात शब्दावर लय चालते.
हो हो, शब्द शब्द दिला का ते आम्ही बी करावंच लागतं. ते कसं आहे, काही वेळेस होत्या चुका,
दादा, एखाद वेळेस एवढ्या लांबून येऊन पराभव झाला, कसा असतो एकंदरीत?
अहो, आमचं जर कधी असं झालं ना, तर आमची जेवढी टीम आहे ना, ती टीम एकामेकासुद्धा लवकर बोलत नाही, असे पूर्ण येऊन जातं आम्हाला. हो.
त्यामुळेच तुम्हाला तो कायम नाराज कधी अजून मी बघतोय नाराज कधी केलंच नाही त्यानं.
नाही, कधीच नाही. नाही करत.
त्याच्या हिमतीन तो गाडी लावतोच.
हो हो, लावतो लावतो.
दादा, धन्यवाद.
धन्यवाद.